माननीय नगरसेवक अभिजित भोसले यांनी आज सकाळी तीनही विसर्जन कुंड व्यवस्था पाहणी केली आहे. माननीय सहाय्यक आयुक्त सो यांना योग्य त्या सूचना केल्यात आणि नागरिकांना, बंधू भगिनींना विश्वास दिला की बाप्पांच्या या सोहळ्यात मी व माझे सर्व सहकारी आपल्यासोबत आहोत. आपल्या व बाप्पांच्या सेवेसाठी सर्वतोपरी प्रयत्न करेल. विसर्जन कुंड व्यवस्था क्रमांक एक, हनुमान नगर गल्ली क्रमांक दोन, श्री दत्त नवनाथ मंदिर समोर, जुना धामणी रोड, सांगली. विसर्जन कुंड व्यवस्था क्रमांक दोन, त्रिमूर्ती कॉलनी चौक, पोलीस चौकीस लागून, राजर्षी शाहू महाराज मार्ग, शंभर फुटी रोड, सांगली. विसर्जन कुंड व्यवस्था क्रमांक तीन, महापालिका शाळा क्रमांक अकरा, खिलारे मंगल कार्यालयासमोर, पन्नास फुटी रोड, शामराव नगर, सांगली. संपर्क अभिजित भोसले, त्र्याण्णव सव्वीस एकोणनव्वद नव्याण्णव एक्क्याण्णव.